लाडक्या बहिणीला पैसे नको सुरक्षा द्या, नारी शक्तीचा एल्गार. लाडक्या बहिणींना पैसे नको संरक्षण द्या, नराधमांना फाशी द्या, अन्यथा आमच्या ताब्यात द्या, असा संतप्त सवाल करत कोल्हापुरातील स्त्री शक्ती एल्गार संघटनेच्या महिला एकवटल्या आणि शासनाच्या विरोधात कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात महिलांवर अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे. आजही महिला सुरक्षित नाही. सरकारने याचं गांभीर्य दखल घेऊन महिलांना संरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी या महिलांनी केली.
मध्ये टाकताय तर जेलमध्ये नका टाकू, तर त्यांना फाशी द्या किंवा आमच्या ताब्यात द्या. काय झाले, पब्लिकच्या हातात द्या. त्यांना तुम्ही फुकटचं खायला घालता आणि ते पोचतायत आणि परत दुसऱ्या दिवशी तोच गुन्हा घ- घडतोय आणि आमच्याजवळ येतात ते काही ठराविकच गुन्हे आहेत आणि डोळ्या पाठीमागं गुन्हे आहेत ते भरपूर आहेत. तर आमची एकच इच्छा आहे, गुन्हेगाराला फाशी आणि कायद्यात बदल हा आमचा महत्त्वाचा निर्णय झालाच पाहिजे. कायद्यात बदल पाहिजे. इथे गुन्हा दिसला की इकडे फाशी आणि आहे रोख बाय ठोक, म्हणजे हातात तलवारच आमच्या.
याबाबत आपण निवेदन दिले का?
हो, निवेदन दिलेलं.
या मग.
नमस्कार. आज सगळे फाउंडेशन एकत्र येऊन महिलांना न्याय मिळायसाठी एकत्र आलेले आहेत आणि जगात जे चाललंय महिलांवरचे अत्याचार इतके भयानक आहेत की असं वाटतंय की ह्या नराधमांना आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांचं काय करायचं ते करतो, कारण वरून ऑर्डर येत नाही म्हणून हे सगळं घडत आहे. तरी आमची विनंती आहे की लवकरात लवकर या नराधमांना फाशी द्या, नाहीतर आमच्या ताब्यात द्या. कोल्हापूरच्या महिला त्यांना काय करायचं ते बघतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. सरकारने आमच्याकडे दखल घेतलीच पाहिजे.
नमस्कार, मी पौर्णिमा भांडे. मी अनेक एन जी ओमध्ये काम करते महिलांसाठी आणि महिला हा माझ्या फार जवळचा विषय आहे. तर कायद्याबद्दल एक नवीन आता आले की आपल्या संसदेत ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे स स्त्री शक्ती कायदा म्हणून एक आपल्या तयार होणार आहे, शक्ती कायदा. त्याची लवकरात लवकर तो कायदा लागू करावा, कारण त्यामध्ये असं आहे की एकवीस दिवसामध्ये त्या आपण ते केसेसचा निकाल लागला जातो आणि गुन्हेगाराला लवकरात लवकर शासन होतं. तर त्याप्रमाणे म्हणून तो कायदा जो श्री कायदा आहे, शक्ती कायदा, तो लवकरात लवकर लागू झाला पाहिजे आपल्याकडे आणि स्त्रियांना आणि मुलींना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि लहानपणापासूनच आपण मुलींना एक संरक्षण कसं करायचं स्वतःचं याबद्दल सुद्धा स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आपण एक ट्रेनिंगसुद्धा दिलं पाहिजे. हा माझा एक छोटासा.